दूध उकळलं पण काहीच वेळानंतर ते एखाद्या रबरासारखं चिकट आणि जाड झालं. पण कसं काय सांगतो. तर त्याचं झालं असं की धुळे जिल्ह्यातल्या शिरपूरमधला हा व्हिडिओ व्हायरल होतो. गावातल्या एका महिलेनं दुकानातून दूध विकत आणल्यानंतर काही तासानंतर ते दूध झालं खराब. संशय आल्यामुळे त्या महिलेनं दूध उकळून पाहिलं तर ते दूध झालं रबरासारखं जाड आणि चिकट. आता याचा व्हिडिओ बाहेर आल्यानंतर सोशल मीडियावर हे दूध भेसळयुक्त असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. रिपोर्टनुसार फक्त काहीशा नफ्यासाठी काही उत्पादक दुधात पाणी, युरिया, डिटर्जंट, कॉस्टिक सोडा किंवा वनस्पती तेलसारख्या गोष्टींची भेसळ करतात. आता व्हायरल व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दुधाचं रबरासारखं होणं म्हणजे त्यात डिटर्जंट आणि युरिया असण्याची शक्यता सांगितली जाते. यामुळे उकळल्यानंतर दुधातलं प्रोटीन्स डिनॅचर होऊन एखादा रबर किंवा स्पंजसारखं ते दिसायला लागतं आणि स्पंजप्रमाणेच ते पिळताही येतं. अशा दुधाचा एक घोटसुद्धा शरीरात गेला की किडनी आणि पचन संस्थेवर वाईट परिणाम होतो. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एफ डी एनं ताबडतोब ॲक्शन मोडवर येत संबंधित दूध विक्री केंद्रावरून दुधाचे सॅम्पल्स घेऊन तपासणीसाठी पाठवले जातील आणि तपास अहवालानंतर संबंधित दुकानदाराविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती दिली.